बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीनं मिलिंदनगर बुद्ध विहारमध्ये तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झालेल्या ऐतिहासिक पुणे कराराचे धिक्कारपत्रक घरोघरी वाटप करण्यात आले. ज्या कराराचा धिक्कार स्वतः बाबासाहेबांनी केला, नंतर कांशीराम साहेबांनी केला, ती धिक्काराची परंपरा चालू ठेवत पुणे कराराचा धिक्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष बबलू गायकवाड, शहर अध्यक्ष देवा उघडे, जिल्हा कार्यालयीन सचिव शीलवंत काळे, शहर कोषाध्यक्ष मीना शेख, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष शील भोसले, शहर उत्तर महासचिव जालिंदर मसलखांब, युवराज बडेकर, शेखर उबाळे, महेंद्र कांबळे, अतिश वाघमारे, रोहन बनसोडे, राजदीप तळभंडारे, प्रतीक बुवा लोकरे, सोनू गायकवाड, विशाल शेवाळे व बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. बाबासाहेब करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार, कांशीराम करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार, पुणे करार का धिक्कार, बार बार हजार बार या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने व शहराच्या वतीने पुणे करारचा धिक्कार करणारं पत्रक दरवर्षी शहराध्यक्ष देवाबाई उघडे काढतात आणि ते वाटतात. पुणे करार उद्या पुणे कराराला त्र्याण्णव वर्ष पूर्ण होतात. सात वर्षांनी पुणे कराराला शंभर वर्ष पूर्ण होणार आहे. आणि या पुणे कराराने जो घोळ घातलाय आणि आपल्यामध्ये चम चमचांची उत्पत्ती केली आहे ते समाजाला सांगण्यासाठी आणि समाजाला जागृत करण्यासाठी हा बहुजन समाज पार्टीचा गेल्या पन्नास वर्षापासून चालू झालेला हा प्रयत्न आहे. बाबासाहेबांनी एकोणीसशे बत्तीस ला झालेल्या पुणे करारचा एकोणीसशे शेहेचाळीस ला घटना समितीवर निवडून गेल्यावर आपल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना सांगून आर आर भोले करे पुकार, पुणे करार का करो धिक्कार हा हे आंदोलन चालवलं होतं. आणि आम्हाला घटनेमध्ये दोन मताचा अधिकार मिळाला पाहिजे याच्यासाठी आंदोलन चालू होतं. कारण आपल्या शेड्यूल कास्ट मतदारसंघामधून आपला चमचा निवडून जातो, आपला विचाराचा माणूस निवडून जात नाही. खरं तर आपल्या शेड्यूल कास्ट मतदारसंघामधून जो निवडून जाणारा व्यक्ती असतो तो शेड्यूल कास्टचे संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये प्रश्न मांडावे हा त्याचा संकेत आहे. परंतु आजपर्यंत बहुजन समाज पार्टीचे खासदार आमदार सोडून दुसऱ्या कुठल्याही आमदार खासदारांनी, कुठल्याही पक्षाच्या आमदार खासदारांनी संसदेमध्ये आमच्या अनुसूचित जातीचा, जनजातीचा प्रश्न मांडलेला नाही. आणि ते मांडण्यासाठी, लोकांना तयार करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचा हा अथक गेल्या पन्नास वर्षापासून सुरू झालेला प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न आमचे शहराध्यक्ष देवाभाई उघडे गेले दहा वर्ष झाले हे पत्रक छापून लोकांना देतात आणि सांगतात की वाचा बाबानो, वाचा, तुमच्यातले खापरे काय करू लागलेले आहेत आणि तुमचा मताचा अधिकार कशासाठी आहे आणि काय आहे. याच्यासाठी बहुजन समाज पार्टीनं हा लढा उभारलाय. उद्या पुण्याला याच्याविषयी फार मोठा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमालाही आपण या अशी मी आपल्याला सांगतो. अरे बीएसपी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार,
बीएसपी करे पुकार.
पुणे करार का करो धिक्कार.
जय भीम, जय भारत.
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी जा झालेला हा ऐतिहासिक पुणे करार, असं पुणे करारावर सही करून बाबासाहेब येरवडा येरवडा जेलच्या बाहेर येऊन असं वक्तव्य करतात की मी तीन वर्ष लंडनमध्ये गोलमेज परिषदेला जाऊन माझ्या स समाजासाठी एक फळ आणलं होतं, ते फळ गांधी आणि काँग्रेसनं चाकून त्याचा सलपट किंवा साली माझ्या व माझ्या समाजाच्या तोंडावर फेकून मारले. असा पुणे करार हा आमचा आत्मघातकी निर्णय झाला. व त्यानंतर बाबासाहेबांनी एकोणीसशे सेहेचाळीसला आर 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 भोळे यांच्या नेतृत्वात पुणे करार धिक्कारची समिती बनवून दरवर्षी या पुणे कराराचा धिक्कार करा असं त्यांना सांगण्यात आलं होतं. व बाबासाहेबांनी एकोणीसशे बावन्न चोपन्नला बी या पुणे कराराची देण आहे असे स्वतः कबुली करून या कराराचा धिक्कार केला. यानंतर बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी पुणे कराराच्या पन्नासाव्या वर्षी इंदिरा गांधी पुण्यामध्ये आपल्या खापऱ्यांना घेऊन एक या कराराच्या समर्थनात मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. उलटपक्षी कांशीराम साहेबांनी पुणे करार धिक्कार परिषद त्याच पुण्यात भरवून त्याचा धिक्कार केला. व तदनंतर दरवर्षी बहुजन समाज पार्टी पुणे कराराचा धिक्कार करते, हे आपलं कर्तव्य आहे. या करारातून जे गांधीला अभिप्रेत होतं ते झालेलं आहे. आपला एस सी एस टी मधला खरा प्रतिनिधी पार्लमेंट किंवा विधानसभेत न जाता मनुवादी व्यवस्थेच्या नेत्याच्या गुलाम खापऱ्या किंवा चमचा त्यांच्या मताचं काम करण्यासाठी संसदेत, विधानसभेत, महानगरपालिकेत, झेडपीमध्ये जातो. त्यामुळं समाजाचं अतोनात नुकसान झाले, खरे प्रतिनिधी जात नाहीत. त्यामुळं बाबासाहेबांनी, कांशीराम साहेबांनी या कराराचा धिक्कार केला व बहुजन समाज पार्टी करत राहील आणि या पुढेही पुणे कराराचा धिक्कार राहील.
बाबासाहेब करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
कांशीराम करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
बसपा करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
जय भीम, जय भारत.
जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
करार का करो धिक्कार.
बाबासाहेब करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
बाबासाहेब करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
काशीराम करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
काशीराम करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
काशीराम करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
पुणे करार का धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुणे कराराचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुणे कराराचा धिक्कार असो.
पुणे करार का धिक्कार. बार बार हजार बार. पुणे करार का धिक्कार.
बार बार हजार बार.
पुणे करार का धिक्कार.
बार बार हजार बार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुणे कराराचा धिक्कार असो.
बाबा करे पुकार, कांशीराम करे पुकार.
पुणे करार का करो धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुणे करार का धिक्कार असो.
बीएसपी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
बीएसपी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
बहुजन समाज पार्टीचा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा भाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बीएसपी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
कांशीरामजी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
बाबासाहेब करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
बहुजन समाज पार्टी करे पुकार,
पुणे करार का करो धिक्कार.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
बीएसपी की क्या पहचान?
नीला झंडा हाथी निशान.
बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
बीएसपी क्या करेगी?
जनता का संघर्ष करेगी.
पुणे करार का संघर्ष करेगी. बीएसपी क्या करेगी?
पुणे करार का संघर्ष करेगी.
बहुजन समाज पार्टीचा बहन मायावती का संघर्ष करो.
जय हो. हम तुम्हारे साथ हैं.